Lokmat तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत giragaon चौपाटी परिसरामध्ये. आपल्या मागे आपण जर पाहिलं तर सुंदर अशी गणरायाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि ह्याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा आपल्याला सध्या thailandcha raja पाहायला मिळतो. चर्नी रोड वरील जे काही नागरिक आहेत, जे या ठिकाणी थायलंडहून आलेले निवासी आहेत, त्यांच्या माध्यमातून या गणरायाची जी आहे ती पूजा अर्चना केली जाते. आपण जर पाहिलं त्यांच्या माध्यमातून आपल्याला सुंदर असं बाप्पाच्या चरणी लावलेलं फूल पाहायला मिळतंय. आपण स्वतः जे नागरिक आहेत ज्यांच्या माध्यमातून हा स्वतः गणेश उत्सव जो साजरा केला जातो त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. नेमकी त्यांची भावना काय? What is your name?
Nataphan.
Natpan.
Yes, from Thailand.
How do you celebrate this Ganesh festival?
I don't know.
नक्कीच आणखीन काही लोक आहेत आपल्यासोबत, आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करू. कशा पद्धतीने हा संपूर्णतः thailandcha raja जो आहे तो या ठिकाणी आता विसर्जनासाठी रवाना झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर सर्व जे ते थायलंडचे जे काही निवासी आहेत, जे mumbai मध्ये वसलेले आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक जण थायलंडहून देखील या गणरायाला भेट देण्यासाठी जे ते दाखल झालेले आहेत आणि एकंदरीतच संपूर्णतः या संपूर्ण थायलंडच्या राजाच्या दर्शनाला या ठिकाणी लोक आलेली आहेत. काय सांगाल काका, कसं वाटतंय या ठिकाणी भारतीय संस्कृती कुठेतरी थायलंड पर्यंत पोहोचली?
या थायलंडचा गणपती आम्हीच आणला, शांतिनिवास हॉल, चर्नी रोड.
हा हा
मी त्याचा ओनर त्या ह्याचा.
ओके.
तर तिथून मग तीन वर्ष, गेल्या तीन वर्षापासून गणपती येतो आहे.
नेमकी ही सुरुवात कशी झाली? हा हा
त्यांना कुठे mumbai त जागा मिळत नव्हती.
हा
मग बोललो आम्ही आमच्या ट्रस्टतर्फे त्यांना असं हे केलं की तुम्ही जागा आता तुम्हाला आम्ही देतो, तुमचा गणपती इथे आणा, परदेशी गणपती येऊन देत.
हा हा
असं करून आता तीन वर्ष झाले आहे, तिसरं वर्ष गुन्ह्या गोविंदाने आणि अगदी भक्तिभावाने, म्हणजे हे लोक डोळ्यात त्यांच्या पाणी येतं. मराठी आरती, सुखकर्ता दुःखहर्तापासून सगळ्या आरत्या हे पूर्ण थायलंडवाले लोक येऊन इथे पूर्णपणे तल्लीन होऊन गणपतीचं अशी भक्ती करतात की म्हणजे आपल्याला समाधान वाटतं.
हा हा पण कसं वाटतं जेव्हा म्हणजे आपले राज्यातीलच नागरिक नाही तर बाहेर देशातील नागरिकांनी आपली परंपरा जोपासली आहे, कसं वाटतं?
जोपासली आहे आणि त्यांना कसं त्यांच्या करन्सीवरती पण गणपतीचा फोटो आहे त्यांच्या, आणि ते आता इथे येऊन म्हणजे त्यांचं जेवण खाणं सगळं आम्ही इथे त्यांना व्यवस्था करतो.
हा म्हणजे ते खास हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी mumbai ला येतात.
करण्याकरता इथे येतात, mumbai मध्ये येतात. आमच्या हॉलला त्यांचं अकरा दिवस वास्तव्य असतं.
हा
त्यांचे काही ठराविक लोक ट्रायडंट ऑबेरॉयमध्ये थांबतात, बाकीचे पुजारी सगळे वेल्लोर विलोर किंवा काशीवरून वगैरे मागवतात आणि अतिशय पुढच्या वर्षी तो आम्ही तुम्हाला कदाचित इन्व्हाइट करू आता हॉलला.
ओके. हा हा हम्म
पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी ते लोक चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक, त्यांच्या बायका म्हणजे महिला त्यांच्या त्या येऊन तिथे आरती करतात, नाचतात, म्हणजे खूप प्रसन्न वातावरण असतं तिथे.
हा हम्म हा
मग पुढच्या वर्षी जर तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही जरूर.
हा नक्कीच नक्की. एक शेवटचा प्रश्न आहे माझा. मोठ्या प्रमाणात हे थायलंडचे लोक येत आहेत, त्यांना आपण जर पाहिलं मराठी काही हिंदी देखील बोलता येत नाहीये, तुमचा कसा संवाद होतो त्यांच्यासोबत?
हो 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 कसं असतं, त्या मिस्टर शिवनाथ त्रिपाठी म्हणून आहेत, ते त्यांचे काय म्हणतात ते दुभाषिक त्यांचे असतात.
हा हा ओके
ते लोक मग त्यांच्याशी आमचा सगळा त्याचा संवाद होतो.
हा
ते कायमचे आमच्याबरोबर त्यांच्याबरोबर असतात, मध्यस्थी म्हणजे किंवा मिडलमॅन म्हणून. आणि ते सुद्धा पूर्ण तेहतीस देश फिरलेला माणूस आहे, त्यांना त्यांच्या सगळ्या भाषा येतात.
नक्कीच.
हा,
आता बाप्पाला निरोप द्यायला चाललेला आहात, काय यश आणि भावना आहेत? आता डायरेक्ट पुढच्या वर्षी बाप्पाला जे ते बाप्पाचं आगमन होईल.
आता तुम्ही त्यांची भक्तिभाव पुढे येऊन बघाल, गणपतीला मिठ्या मारून ते लोक रडतात. म्हणजे एवढं त्यांचं हे असतं ना की डेडिकेशन देवाच्या बाबतीत, की आपल्याला बरं वाटतं की आपली संस्कृती हे लोक कुठेतरी परंपरा परंपरा परदेशात चालवत आहेत.
हा चर्नी रोडवरील वरचा कुठला निवास म्हणजे?
चर्नी रोड स्टेशनच्या समोर ईस्टला शांती निवास हॉल इथे हा गणपती गेले तीन वर्ष बसतो आहोत आणि कदाचित वर्षानुवर्ष बसू.
हा नक्कीच. हा
तिथे आम्ही असं खूप पैसे घेणं वगैरे हा प्रकार नसतो. आपलं डेडिकेटली डिवोशनल जे काय असेल ते लोक तिथे येऊन करतात. जेवण खाणं जेवतात, कांदा लसूण विरहित, म्हणजे असं ह्या प्रमाणात त्यांचं सर्व चालू असतं.
धन्यवाद दादा आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. नक्कीच जर पाहिलं चर्नी रोड येथील जे शांती निवास आहे त्या शांती निवासमध्ये हा थायलंडचा राजा बसतो आणि हा थायलंडचा राजा बसवण्यासाठी स्वतः इकडचे जे स्थानिक नागरिक आहेत तिकडचे त्यांच्या माध्यमातून सहकार्य केलं जातं. काही थायलंडचे निवासी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. नेमक्या काय त्यांच्या भावना आहेत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे देखील आपण जाणून घेऊया. खरं पाहायला गेलं तर आज giragaon चौपाटीवरती सर्व दहा दिवसांचे गणराय असतील हे विसर्जनाला जे ते निघालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अशामध्येच घरगुती गणपती असतील, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील, यांचे राजे यांचे मानाचे गणपती जे ते जात असतात. परंतु या ठिकाणी एक वेगळी परंपरा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर त्या परंपरेमध्ये अशी गोष्ट आपल्याला समोर आली की thailandcha raja म्हणजे mumbai च्या चर्नी रोडवरती थायलंडचा राजा जो तो बसवला जातो आणि त्याच थायलंडच्या राजाला आज निरोप देण्यासाठी स्वतः थायलंडकर म्हणजे थायलंडचे वासी जे आहेत, निवासी आहेत, ते mumbai त येतात आणि त्यांच्या माध्यमातून दहा दिवस मनोभावी सेवा जी आहे ती बाप्पाची केली जाते. आणि आता दहा दिवस मनोभावी सेवा जी आहे ती बाप्पाची केली जाते आणि त्यामधूनच आता आपण जर पाहिलं तर ते निरोप देताना आपल्याला बाप्पाला पाहायला मिळतात. काही थायलंडचे निवासी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ते दुसऱ्या माध्यमांशी देखील संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु एक वेगळी संस्कृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जसं त्या काकांनी सांगितलं की याच गण गणरायाला, याच बाप्पाला हेच थायलंडचे निवासी, हेच थायलंडचे नागरिक कुठेतरी मिठी मारून रडतात. म्हणजे भारताची संस्कृती असेल, राज्याची संस्कृती असेल, ही सर्व नागरिकांनी जी आहे ती जोपासलेली आपल्याला पाहायला मिळते. पर एक वेगळाच उत्साह संपूर्ण चौपाटीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यांच्या माध्यमातून आता गणरायाची जी आहे ती निरोप देताना आरती केली जाईल आणि त्यानंतर गणरायाला जे आहे ते निरोप दिला जाईल. आपण त्यांची संवाद साधण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु ते संवाद साधण्याच्या सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यांना फारसं इंग्लिश देखील येत नाहीये, हिंदी देखील बोलता येत नाहीये. ते गुगल ट्रान्सलेटचा वापर करून ह्या ठिकाणी हा गणेशोत्सव कुठेतरी एका वेगळ्या उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी येत आहे. त्याचमुळे एक वेगळीच भावना जी आहे ती गणेश भक्तांमध्ये आपल्याला giragaon चौपाटी या परिसरामध्ये पाहायला मिळते. mumbai हून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.